हॅलो नमस्कार, मी ज्योती कांबळे बोलते. मागं तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, मी तुम्हाला गाडीचे बोलणार आहे. गाडी आम्हाला कसं धडधडीत फसवून निघालं गेलं त्या माणसानं. बघा लोक कसे निघाल्यात धडधडीत मला फसवून माझ्या घरामधून माझी गाडी तेवढी मोठी घेऊन गेलं. त्या माणसानं आम्हाला किती फसवलं, किती नालायक लोक निघाले एक एक, ते तुम्हाला आज मी समज सांगणार आहे. कसं फसवलं आम्हाला ते सांगणार आहे आता व्हिडिओमध्ये. बघत राहा व्हिडिओ पूर्ण. मी शोरूममधून गाडी काढलेली होती, माझ्या बहिणीच्या पोरासाठी काढलेली होती. त्याला चालवायची नव्हती म्हणून त्यांना आणून दिलं, आणू आणून दिलं. मग घरी पण लावायची नव्हती, आता कुणाला द्यायचं म्हणून आम्ही शोरूमवाल्याला परत घ्या म्हणून परत वापस नेऊन लावलो. त्या शोरूमवाल्याने ते माणसं पाठवलं की एक माणूस इथलं, दोन माणसं ते ह्यांच्याकडे गाडी आहे द्यायची आहे. त्या माणसानं आलं मला म्हण म्हणलं मी इथंच राहता, म्हणलं गणेश नगरला राहता, इथंच राहता, मी तुम्हाला तुमच्या नवऱ्याशी कामावर गेलतो, मी बोलणं झालं आहे मा माझं म्हटलं अजून परत मी आठ दिवसात काय आहे ते तुमचं क्लिअर करतो म्हटलं. घेऊन गेलं गाडी, वर्ष झालं कसलंच गाडी पण घरातून बाहेर काढत नाही. ते माणूस येत पण नाही, आम्हालाच धमकी देत आहे, वाकडं बोलतं आहे. शोरूमवाले आमच्या नावावरली गाडी आहे, आमच्या घरी येतात, आम्हाला परेशानी होत आहे. त्याला अक्कल कसं नसेल त्या माणसाला की दुसऱ्याच्या नावावरली गाडी आपण कसं तकलीफ देऊ, दुसऱ्याला त्रास होत आहे, आमचं सिबिल खराब होतं आहे, आमच्या नावावरली गाडी घेऊन घरी बसतोय तो माणूस. मला पण वाकडं बोलतंय, मला वाकडं बोललं म्हणून मी दोन तीन बार पोलिसाकडे गेलेलं होतं. पोलिसाच्या हुजीर नाही वहिनी नाही म्हणून असं पाय पडतंय माझे त्या माणसानं. परत अजून मी त्याला काल पण फोन लावलेलं होतं, आता एवढं दिवस थांबल्यात, परत काल पण म्हणतंय थांबा अजून, थांबा अजून म्हणतंय. मग ते काय झालंय, थांबा अजून थांबा अजून म्हणून त्याला सवय पडलेली आहे. असं एखाद्यानं करावं का? आता आम्ही थांबणार नाही, थांबणार नाही. आता काय आहे ते त्याच्यावर चोली चोरीचं इल्जाम लावू, चोरीचंच इल्जाम लावणार आहे डायरेक्ट. त्यानं काय पैसे दिलेले नाहीत, काही नाही, उगाच आमची गाडी घेऊन फसवून आम्हाला माणुसकी ह्या नात्यानं फसवून घरी जाऊन बसले, घेऊन बसले ते माणूस. ते पण ट्रकचं काय ड्रायव्हर आहे, त्यानं पण चालवत नाही, वापर जास्त करत नाही, पण ते गाडी घरातून बाहेर काढत नाही. हे कधी तर गेले तर ह्यांना तर म्हणतं ते गाडीत जाळतो फोडतो, त्याच्या नावावर आहे तसलं बोलायला. आमच्या नावावरली गाडी आम्हाला असं धमकी देत असते. हे बैमान लोक निघाल्यात. थोडं तर अक्कल पाहिजे, किती माणुसकीनं बोलून नेलो. आठ दिवसात मी तुमच्या नवऱ्याशी माझी बोलणी झाली, आठ दिवसात कोण पण देत नसतंय. मी माणुसकीनं बोलल्यावर इथलेच हाव म्हटल्यावर रमजानचं काय महिना होतं, एवढं रमजानचे दोन चार दिवस संपायला बाकी होते, तेवढे झाल्यावर मी तुम्हाला देतो आणून म्हणून ते माणूस फसवून नेलं गाडी. मी माणुसकी ह्या नात्याने दिले, कोण देत नसतंय, मी दिले. काय आहे ते आठ दिवसात बघू, मला चावी द्या आणि आपलं काय आहे ते मिटवून टाकू म्हणून असं खोटं बोलून गाडी घेऊन गेलं ते माणूस. परत गाडी कसलंच बाहेर पण काढत नाही, आम्हाला वाकडं बोलतंय. आता आम्ही काय, मी तर काय सोडणार नाही त्या माणसाला. तसल्या माणसाला सबक शिकवल्याशिवाय राहायचं नाही. आपलं घेऊन आपलं आपल्याला त्रास द्यायचं लय त्रास होतोय. वट सोडणार नाही त्या माणसाला, त्याला चोरीचंच इल्जाम लावणार आहे, त्याला सोडणार नाही. त्रास होत आहे आम्हाला. का म्हणून बसायचं, आम्ही कुणाला तकलीफ देतो का? नाहीच. त्यानं का आम्हाला तकलीफ देत आहे हे म्हणायचं आहे मला.
देवा धर्मांचं धर्माचं रमजानचं महिना संपल्या संपल्या देतो वहिनी असं म्हणून बोलून नेल्याला किती तर त्या किती तर नावाला सुद्धा किती बट्टा लावायची माणसं इथं, किती तर सणासुदीचं खोटं बोलून नेलं त्या माणसानं. थोडं तर त्याला लाज वाटली पाहिजे. आज किती आमच्यात भांडी होत्यात, कशी आमच्या गावावरली तेवढी मोठी गाडी आम्ही कसं देऊन बसलो, आम्हाला किती टेन्शन येत असेल. त्या माणसाला कुत्र्याला थोडं तर कळायला पाहिजे नाही आम्हाला किती तकलीफ होत आहे. आज इतकं डोकं फिरतंय, तोंड फोडलं असतं समोर असलं तर तेवढं. दररोज फसवतोय. घरला पण आम्ही किती वेळा जाऊन चकऱ्या करून आलो. दरबारीत म्हणतोय तुमचं काय आहे ते क्लिअर करतो मिटवतो, काय आहे ते क्लिअर करतो मिटवतो असं म्हणतोय. कसलंच काय करत नाही, घरी जाऊन बसलेला आहे. आता काल पण मी फोन लावल्यावर मला म्हणतोय तुम्ही गावाला माझं घेऊन तुला का करायचं, आमच्या घरचे पर्सनल बोलायचं नाही, तू गोष्टी बिलकुल बोलायचं नाही म्हणून मी त्याला धापलेला आहे. हे समजा काय झालंय, आमच्या घरी थोडं आमचं भांडणं असतंय ना, हे शोरूमवाल्या माणसानंच ते शोरूममध्ये जे काम करतात का त्यांनी जे आमचं ॲड्रेस म्हणजे आमच्याकडे गाडी होती पण त्याला माहिती सांगितलं का त्याच माणसानं काहीतरी आमचं सांगितलेलं आहे, म्हणजे आमच्यात ह्यांचं ह्यांचं पटत नाही, ह्यांच्यात भांडे होत्यात असं म्हणून म्हणून ते माणूस गैरफायदा उचलते. असं एखाद्यानं उचलाव का आणि त्याला कसली सिजा सजा द्यावं तुम्ही पण सांगा. असं करावं का? एक वर्ष होतं, एक नाही दोन नाही, पोलिसाकडे तीन चार महिन्याच्या मागं गेलं तर पोलिसाला म्हणतं मी भरलेली पावती पण भरलो, ते पावती दाखवल्याने करतंय, पोलिसाला पण येड्यात काढतंय. पोलीस लोक पण थोडं बोलतात हा हा मिटवून घ्या असं तसं, ज- आमच्याकडं लाव फोन, आता त्यांना लावू नको, त्यांना त्रास देऊ नको एवढं बोलले, परत काय नाहीच. आता मग तर गेलं का सोडणार नाही, पोलिसाला पण म्हणणार नाही माझी चोरीची गाडी गेलेली आहे आणून द्यायला सांगा. कुणाला फसवला माणसाला अक्कल पाहिजे. हां, घरी जाऊन तेवढं विश्वासानं माझ्या घरातून नेलंय. मला लोक, मला घरचे माणसं पण वरडतात, म्हणतात असं कसं कुणाच्या हातात गा चावी देऊ, एवढी मोठी गाडी मी विश्वासानं नवी शोरूममधून काढलेली गाडी त्या माणसाला दिलंय, ते माणूस वापर पण करत नाही, घरी लावून आम्हाला वाकडं आमची मजा घेतल्यासारखं करताय, आम्हाला त्रास देत आहे. तुमच्या घरी भांडण बघा म्हणताय. मी आता त्याला सोडणार नाही, माझ्या घरी काय पण असू दे मी बघून घेईन. त्याला का मी बोलायला चालले आहे, माझ्या घरी भांडण आहे, माझ्या घरी तकलीफ मी माझं तकलीफ मी सहन करते, त्यानं माझं गैरफाय आमचं गैरफायदा उचलतंय आमच्यात भांडणे असल्यामुळं. तेवढी मोठी गाडी. तर मी तुम्हाला आज ते गाडी दाखवणार आहे. हे बघा, हे ते गाडी होती, म्हणजे ते आम्ही का गप्प बसा, हं? आमची गाडी राहून आम्हाला धडधडीत फसवून माणुसकी नात्यानं फसवून जाऊन घरी बसून उलट आम्हालाच बोलताय. शोरूमवाले पण माणसाला पण मी गावाला गेले होते, शोरूमवाल्या माणसाला यांनी तिथं नेलं तर त्यांना पण वाकडं बोलतंय. पण आता मी वाकडं बिलकुल बोलून घेणार नाही. त्याला कुठं न्यायचं नेऊ दे, कसं खरं असलं का मी भेणार नाही, कुठं न्यायचं नेऊ दे, कसलीच आमच्यात चूक नाही. त्या माणसामध्ये किती चूक आहे मी दाखवणार आहे प्रत्येकाला.
लोकाचं कशाला गैरफायदा उचलतोस? हां, लोकाच्या नावावर आहे, लोकाचं सिबिल खराब होलंय, भर ना हप्ते, भरून तुझ्या नावावर करून देता, करून घे ना. हां, हो हो म्हणतो पोलिसापुढे, पुन्हा घरीच बसतं. कशाला लोकाला त्रास देतोस? लोकाला त्रास होतोय ना कारण हां, लोकाला त्रास द्यायसाठी गाडीचं पण घरी लावून वापर करतोस तू. गाडीचं पण तू पण कामावर कुठं खपत असतील, पण लोकाला त्रास होतोय की. हां, तू काय पण करशील, लोकाला त्रास होतोय की. हे कुठं शिकलेस फसवायचं लय.